सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा संध्याकाळ होत चालली होती, पण मुंबई झोपली नव्हती. तीस लाख लोक रस्त्यावर होते, भगव्या झेंड्यांनी, अश्रूंनी आणि अंगात पेटलेली अस्मिता घेऊन. कोण होता हा नेता ज्याच्या मरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता? ते होते बाळासाहेब ठाकरे. कोणी त्यांना हिंदूंचा सम्राट म्हणलं तर कोणी धर्मादायीचा चेहरा. पण प्रश्न अजूनही जिवंत आहे, बाळासाहेब मुस्लिमांचा द्वेष करत होते की ती एक राजकीय रणनीती होती? एकोणावीसशे सव्वीस पुण्यात जन्म घेतलेला एक मुलगा आईच्या मांडीवर मोठा झालेला, पण वडिलांच्या विचारांनी वाढला. त्याचं नाव बाळकृष्ण केशव ठाकरे. लोक त्यांना ओळखायला लागले बाळासाहेब ठाकरे म्हणून. वडील प्रबोधनकार ठाकरे, एक विद्रोही लेखक, समाजसुधारक, ज्यांनी धर्म, जात आणि अन्यायाला लेखणी आणि आव्हान दिले. बाळासाहेबांनी तेच वारसा मानलं, पण पेन फक्त कागदावर न थांबवता जाणीवांवर वार करत गेले. मुंबईत त्यांनी सुरुवात केली the free press जर्नलमध्ये कार्टुनिस्ट म्हणून. त्यांचं व्यंगचित्र राजकारणी थराराचे. ते चित्र नाय सटोर होती, बेधडक, धारदार आणि मनावर घाव घालणारी. पण काही दिवसांनी त्यांनी तो व्यवसाय सोडला आणि म्हणाले, कागदावर चित्र काढून क्रांती होत नाही, आता रस्त्यावर उतरावं लागेल. मार्मिक हे एक फक्त साप्ताहिक नव्हतं, ते एक संघर्षाचं रणभेरी होतं. मुंबई आपली आहे, पण इथे आपलेच माणसाला दुय्यम वागणूक का? मराठी माणूस रिक्षा चालवतो, पण ऑफिसात गुजराती आणि तमिळ माणूस बसतो. हे आमचं शहर आहे की परक्याचं? अशा प्रश्नाने त्यांनी मराठी मनात एक आग पेटवली. मार्मिकने एक मराठी जनतेला आरसा दाखवला आणि बाळासाहेब झाले ते आरशाचे धारदार काठ. एकोणावीसशे साठच्या दशकात मुंबई एक मानसिक रणभूमी तयार होत होती आणि मराठी माणूस विस्थापित होत होता. परप्रांतीय लोक सत्ता, पैसा आणि नोकऱ्या काबीज करत होते. ही एक सामाजिक क्रांतीची पूर्वपीठिका होती आणि त्याच वेळी पुढे आले बाळासाहेब ठाकरे. आपण जर आमची मुंबई घेतली तर आम्ही तुमचं भविष्य घेऊ. एक फोन आणि मस्तांची धमकी बंद. हे एक बाळासाहेब ठाकरेंचं सामर्थ्य होतं. मुंबईतील हवेत धूर होता, पण एक वादळ उठलं होतं. ते वादळ म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि त्यांची शिवसेना. त्यानंतर काय, दंगली होत गेल्या, रक्त गळलं आणि एक अशी छाया निर्माण झाली जी अजूनही महाराष्ट्रावर आहे. शिवसेना कशी तयार झाली? बाळासाहेबांचा मराठी माणसाचा मुद्दा कुठे हिंदुत्व होऊन गेला आणि का मुस्लिम विरोधी मुद्दे थेट त्यांच्या नेतृत्वाच्या चिन्हामध्ये मिसळले? एकोणावीसशे सहासष्टच्या एकोणावीस जूनला बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली. त्यांचं मुख्य उद्दिष्ट मराठी माणसांची ओळख आणि हक्क मिळवून देणे. मिळालेली लोकप्रियता आणि वादळाच्या गडबडीत त्यांनी तेवढी स्पष्ट भूमिका घेतली. आम्ही मराठी लोकांचे हक्क वाचवणार, आम्हीच मुंबईच्या रस्त्यावर सत्तेची चावी ठरवणार. यातच त्यांनी दक्षिणात्य लोकांवर हल्ला चढवला आणि मग मुंबईत एकच गोष्ट घडली, ती म्हणजे रंग बदलले.
मुंबईमध्ये आधीपासूनच हाजी मस्तान आणि करीम लाला सारख्या मुस्लिम डॉनची सत्ता होती. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांची सेना या अंडरवर्ल्डच्या शक्तींविरुद्ध उभी राहिली. जसं ही शक्ती वाढत गेली तसं बाळासाहेबांच्या वक्तव्यामध्ये एक वेगळं बळ दिसून आलं. त्यांचे भाषण आता फक्त मराठी अस्मितेवर न थांबता हिंदूकडे वळू लागले. एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये बाळासाहेबांना दंग्यामुळे कारागृहात डांबण्यात आलं. मात्र त्यांची जामिनावर सुटका झाल्यावर मुंबईत एकच गदारोळ उडाला. समर्थकांच्या गर्दीने शहाच्या मैदानापर्यंत येऊन बाळासाहेबांचा जय जयकार केला. बाळासाहेबांचा आदेश असा होता, ज्यांच्यापासून आपल्याला धोका आहे त्यांच्याशी लढा द्या, जो आपला शत्रू असेल त्याला अडवून ठेवा. अशा वक्तव्यांनी त्यांची पंढरपूरची वारी चर्चेत आली. त्यानंतर मुंबईत अजून एक घटना घडली, ती म्हणजे विविध समाजांची विभाजनी. बाळासाहेबांच्या वक्तव्याचा खरा दुसरा चेहरा पाहायला मिळाला तो एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात. मुस्लिम समाजाच्या विरोधात त्यांचे शब्द अजून कठोर होत गेले. मुस्लिम समाज हा जणू कॅन्सर आहे आणि त्याचे उपचार हे कॅन्सर प्रमाणेच होणे आवश्यक आहे, हे वादग्रस्त वक्तव्य त्यांच्या छायेला आणखी गडद करत गेलं. अनेकांना यामुळे धक्का बसला तर अनेकांना प्रेरणा मिळाली. पण एक गोष्ट स्पष्ट होती, तेच विवाद आणि सांप्रदायिक ध्रुवीकरण. या ध्रुवीकरणामुळे बाळासाहेब हिंदुत्वाचा जणू एक तासक्यांच्या ओहोटीवर बसले. सर्वाधिक वादग्रस्त मुद्दा आला एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये, जेव्हा बाबरी मस्जिद तोडली गेली. बाळासाहेब खुलेपणे म्हणाले, हा मी गर्वाने सांगतो की माझ्या शिवसैनिकांनी मस्जिद पाडली. त्यानंतर मुस्लिम समाजात एक प्रचंड गुस्सा फुटला. अद्वितीय अशी घुसमट त्या काळात बळकटीने आली. त्यानंतर एकोणावीसशे त्र्याण्णव मध्ये मुंबईत सिलसिलेवार बम धमाके झाले, ज्यामध्ये दोनशे सत्तावन्न लोकांचा मृत्यू झाला. सातत्याने आलेल्या या बम धमाक्यांमुळे मुंबईला भयंकर हादरा फुटला होता. भारतातील बांगलादेशी मुसलमानांना देशातून हद्दपार करा अशा वक्तव्यांनी मुस्लिमांविरोधी त्यांच्या रुखात आणखी एक वेगळा बळ वाढलं. त्यांचे उग्र वक्तव्य हे लोकांच्या मनामध्ये खूप खोलवर रुतले, पण त्याचे हिंदुत्व समर्थन करणारे लोक देखील त्याचप्रमाणे वाढले आणि तेच त्यांचं साम्राज्य उभं राहिलं. जर अमरनाथ यात्रेतील एका हिंदू यात्रेवर हल्ला झाला तर एकही मुसलमान हजला जाऊ शकणार नाही, हे शब्द बाळासाहेब ठाकरे यांचे होते. आणि या शब्दांनी फक्त बातम्या नाही गाजवल्या, तर एक स्पष्ट संदेश दिला की हिंदू समाजासाठी आता शिवसेना म्हणजे ढाल आहे. पण या भाषणाच्या मागे एक स्फोटक वास्तव्य लपलेलं होतं. मुंबई गुदमरली होती. एकोणावीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये काय घडलं आणि ते का आजही लोक विसरत नाहीत? सहा डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णव अयोध्येत कारसेवकांनी बाबरी मस्जिद पाडली. संपूर्ण देशात तणाव, दंगे आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. ह्या काळात बाळासाहेबांनी सामना या दैनंदिनात उघडपणे लिहिलं, हो, माझ्या शिवसैनिकांनी बाबरी पाडली आणि मला त्याचा अभिमान आहे. हे शब्द केवळ वादग्रस्त नव्हते तर भडकवणारे होते आणि यामुळे बाळासाहेबांचे समर्थक हिंदू रक्षक म्हणून उभे राहिले.
तर विरोधकांनी त्यांना विभाजनाचे जनक घोषित केले. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव दुपारी स्फोटांचा आवाज झाला. पहिल्या काही मिनिटात जवळपास तेरा ठिकाणी स्फोट झाले. दोनशे सत्तावन्न लोक मृत्युमुखी पडले, सातशे पेक्षा जास्त जखमी. मुंबईत घाबरट आणि सर्वत्र मुस्लिम नावांवर संशय. या स्फोटांमागे अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम आणि टायगर मेनन यांचा हात होता. बाळासाहेबांनी थेट टीका केली आणि मुसलमानांच्या देशभक्तीविरुद्ध प्रश्नचिन्ह उभं केलं. त्यांचा थेट इशारा होता, हिंदू समाजाच्या सुरक्षिततेसाठी जर तलवार उचलावी लागली तर ती उचला. स्फोटानंतर उत्तर म्हणून मुंबईमध्ये त्र्याण्णव मध्ये मोठे दंगे झाले. तत्कालीन अहवालानुसार नऊशेहून अधिक लोक मारले गेले, ज्यापैकी बहुतांश मुस्लिम होते. शिवसैनिक रस्त्यावर उतरले, काही ठिकाणी पोलीसही निष्क्रिय राहिले. बाळासाहेबांचा सामनामधून रोज नवे उग्र लेख येत होते. टाइम्स ऑफ इंडियाच्या मते शिवसेना हा दंगलीचा मुख्य चेहरा बनला.